You're watching Ahmednagar City Channel.
आमदार संग्राम जगताप यांच्या आयोजनाखाली अहिल्यानगर येथे सुरू असलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या तिसऱ्या दिवशी कुस्तीप्रेमींची मोठी गर्दी पाहायला मिळाली. संपूर्ण मैदान कुस्तीप्रेमींच्या जयघोषाने दुमदुमून गेले होते. या स्पर्धेत राज्यभरातील नामांकित मल्ल सहभागी झाले असून विविध वजन गटांतील कुस्त्यांचे रोमांचक सामने रंगले. कुस्तीच्या प्रत्येक फटक्यावर प्रेक्षक भारावून जात होते. तिसऱ्या दिवशी झालेल्या प्रमुख कुस्त्यांनी उपस्थितांना उत्साहाने भारून टाकले. आमदार संग्राम जगताप यांनी स्वतः उपस्थित राहून खेळाडूंचे मनोबल वाढवले आणि प्रेक्षकांमध्ये उत्साह निर्माण केला. कुस्ती हा महाराष्ट्राचा पारंपरिक खेळ असून त्याला प्रोत्साहन देण्यासाठी अशा स्पर्धांचे आयोजन महत्त्वाचे असल्याचे त्यांनी सांगितले. स्पर्धेच्या ठिकाणी प्रे स्पर्धेच्या ठिकाणी प्रेक्षकांच्या गर्दीमुळे मोठा उत्साह दिसून आला. कुस्तीप्रेमींनी मिळणाऱ्या दणदणीत लढतींचा मनमुराद आनंद घेतला. संपूर्ण वातावरण कुस्तीमय झाले असून आगामी दिवसात अजूनही रंगतदार सामने पाहायला मिळणार असल्याने प्रेक्षकांची उत्सुकता वाढली आहे. एटीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी आयनुल शेख.